डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या निधीमधून सामाजिक कार्यकर्ते अमोल लगड यांच्या पाठपुराव्यातून बोलेगाव परिसरातील प्रभाग क्रमांक 7 मध्ये रेणुकानगर येथील सप्तशृंगी माता देवी मंदिर परिसरातील काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांच्या हस्ते झाला. नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांपासून विकासाची कामं मार्गी लागली जात आहेत. त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये तरुण पिढीमध्ये आध्यात्मिक आणि धार्मिकतेची गोडी निर्माण व्हावी यासाठी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन होणं ही गरजेचं आहे. सामाजिक कार्यकर्ते अमोल लगड हे जनतेचे प्रश्न हाती घेऊन सोडवण्याचं काम करतायत. रेणुकानगरमधील सप्तशृंगी माता मंदिर हे भाविकांचं श्रद्धास्थान आहे. वर्षभर या ठिकाणी अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडत असतात. त्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं इथं येतात. या भाविकांना सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी परिसरातील काँक्रिटीकरणाचं काम मार्गी लागणार आहे, असं प्रतिपादन स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी केलंय.
साहेबांकडून कंपाऊंडचं काम मंजूर केलं. हे शब्द तुम्हाला या ठिकाणी सांगतो. मला पाटील साहेबांनी मागच्याच मी लग्नाच्या वेळेस आलतो त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की भाऊ आपल्याला कंपाऊंडचं काम करायचं आहे. अमोल शेठचा माझा फोन झाला, ते म्हणले मी कॉन्क्रीट धरले भाऊ. तुम्ही म्हणलं ठीक आहे, मग त्याला जोड म्हणून मी कंपाऊंडचं काम हे या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी आपल्या भागामध्ये 10 नगरसेवक आहेत, 6 बी नाही 10 आहेत गांधीनगर धरून. पण माझ्यानंतर जर निवडून आलेल्या नगरसेवकापेक्षा बी जास्त काम अमोल शेठने केलेलं आहे लगड. कारण निवडून आलेल्यांचे नगरसेवकांचे जर तुम्ही उद्घाटन पाहिले तर तुम्हाला पाहायला मिळणार नाही. पण अमोल शेठने म्हणजे नगरसेवक नसताना सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे एकता कॉलनीमधले ड्रेनेज लाईन असन, बऱ्याच ठिकाणी सभा मंडप कॉन्क्रिटीकरण त्यांनी हे करून आणलं. आणि त्यांचं छोटं मोठं काम म्हणजे गोरगरीब समाजाला किंवा ज्यांचं कुपनाचं छोटं छोटं काम असतील ते कंटिन्यू त्यांचे चालू असतात. आता मी नगरसेवकाच्या वार्डातलं मला इकडून तिकडून माहिती पडतं, कामाच्या बाबतीत चांगले. आणि जसं ते म्हणाले की विकासाच्या मागं उभा राहा, नंतर ऐन टायमाला लोक येतात, नातं सांगतात, गाव सांगतात, सोयरे दायरे, आम्ही या गावची तुम्ही त्या गावची, काहीच नाही सापडलं तुमची सासरवाडी आमची सासरवाडी एकत्र आहे, काहीच नाही सापडलं म्हणतील जात एकत्र आहे, काहीच नाही भेटलं तर धर्म एकत्र आहे म्हणतील.
पण त्या भूल थापांना बळी पडू नका. मनाला स्मरून सांगा, 2013 नंतर आपल्या भागामध्ये कामं झाले, त्याच्या अगोदर आपल्या भागात कामं झालेली नाही. ह्या भागातले सगळे डांबरी रोड मी केलेले आहेत. कावळे मावशी, तुमच्या घरातील बी डांबरी रोड मीच केलेला आहे. कुठंच इथं वारेसाहेब रस्ते नव्हते, सगळे डांबरी रोड मी केले. ह्या भागातल्या सर्व ड्रेनेज लाईन मी केल्या. आता मी केलं हे कधीच मी सांगत नसतो, पण आज आता काही जण म्हणले काम करा म्हणून सांगितलं की ह्या भागातले सगळे कॉलनीचे रस्ते आणि ड्रेनेज लाईन आता सुद्धा ही जी आपली कॉलनी आहे पाटील साहेबांची, ती इथून तर हा मेन रोड आपल्या सनफार्मा शाळेपर्यंत हा आपण 5 मीटर कॉन्क्रिटीकरणाचा धरलेला आहे. आणि या कॉर्नरपासून आमचे मित्र शशी शेठ कातोरे त्यांच्या घरापासून तर ते भवन जे आहे महिला बचत भवन, म्हणजे साठे मामा राहतात पहा, साठे मामा खाडे मामा राहतात, त्या लाईनपर्यंत कॉन्क्रीटचा रस्ता मंजूर केलेला आहे.
प्रभाग क्रमांक 7मध्ये माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या विकास निधीतून सप्तशृंगी माता मंदिरासाठी मंदिरातील ओपन प्लेस समोर कॉन्क्रीट काम मंजूर झालं होतं. ते काम आपले वार्डाचे नगरसेवक कुमारभाऊ वाकळे तसेच आमचे मित्र निखिल वारेसाहेब यांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन पार पडलं. तसेच आपल्या शहराचे आमदार संग्रामभाई जगताप व खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या विकास निधीतून यांच्या मार्गदर्शनाने प्रभाग क्रमांक 7मध्ये भरघोस प्रमाणात असा मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. तसेच आम्ही एक महिना झालं 15 ते 20 उद्घाटनं ह्या दोघांच्या निधीच्या माध्यमातून केलेले आहेत. प्रभागात एक विकासाची गंगा माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील व माननीय आमदार संग्रामभाई जगताप यांच्या माध्यमातून आलेले आहे. ह्या विकास कामामुळे आमच्या प्रभागातील परिसरातील नागरिकांचं जीवनमान व राहणीमान 100% उंचवणे अशी मी खात्री व्यक्त करतो.
यावेळी नगरसेवक निखिल वारे, सामाजिक कार्यकर्ते अमोल लगड, शिवतेज लाटे, संभाजी नवधर, हर्षल ढोले, सुभाष कुसळकर, श्रीराम कचरे, किरण जाधव, कृष्णा यादव, महेश येनारे यांसह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
त्यासाठी आपल्या समस्या मांडतील, त्यात विकास काम होईल. विकास काम झाला तर.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.